असं म्हणतात की संघर्षातूनच खरं नेतृत्व निर्माण होत असतं. आज अशाच एका नेतृत्वासोबत आपण बोलणार आहोत ज्यांचं आई वडिलांचा मृत्यू अगदी लहानपणातच त्यांच्या झालं आणि पुढचं त्यांनी शिक्षण घेतलं, पुढे ते दोनदा नगरसेवकही झाले, एकदा ग्रामपंचायतीमध्ये ते निवडून आले आणि दुसऱ्यांदा नगरपालिकेमध्ये ते नगरपालिकेचे सदस्य झाले. असे माजी नगरसेवक शेख मुदस्सर हे आपल्यासोबत आहेत, ज्यांचं शिक्षण आपण जर पाहिलं तर त्यांनी अत्यंत चिकाटीने त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, पुढे लॉ ला देखील ऍडमिशन घेतलं, परंतु काही अडचणींमुळे त्यांचं लॉ पूर्ण कंप्लीट होऊ शकलं नाही. त्यानंतर ते राजकारणात आले आणि जसं की मी सांगितलं की ते दोनदा नगरसेवक देखील राहिलेले आहेत. मुदस्सरजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं. आपण पाहतोय की अत्यंत म्हणजे साध्या परिस्थितीतून तुम्ही आले, तुमचे आई वडील शिक्षक होते आणि अगदी एकविसव्या वर्षी तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये निवडून येता, म्हणजे एवढ्या लवकर लोकांनी विश्वास कसा टाकला? कारण तुमची कोणती राजकीय पार्श्वभूमी सुद्धा नव्हती.
प्रथमतः मी जे निवडून आलो त्यावेळेस माझे वय एकवीस होते आणि मला पहिल्यापासूनच निस्वार्थीपणे काम करण्याची वृत्ती होती. लोकांचे प्रश्न समजून घ्यायचे, त्यांची सोडवण्याची धडपड होती. याच धडपडीचे पुढे मी जेव्हा आमच्या भागामध्ये इलेक्शन डिक्लेअर झाले तर लोक मित्रांनी आणि नातेवाईकांनी आग्रह केला की या निवडणुकीमध्ये तू उभा राहा, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. आणि त्याच ते त्यांच्या साथीमुळे मी पहिल्यांदा निवडणूक जिंकलो. आणि दुसरी निवडणूक ही महानगरपालिकेची प्रथम महानगरपालिकेची होती आणि त्यावेळेस जे मी पहिल्यांदा निवडून आलो होतो त्याच लोकांनी आणि त्या ते जे काम केले होते किंवा त्यावेळेस माझ्याकडनं जे चांगले कामं झाले त्या त्याच ह्याच्यावर मी दुसऱ्यांदा पण अपक्ष म्हणून महानगरपालिकेमध्ये निवडून गेलो.
निश्चितच या ठिकाणी आपण जर एकंदरीत चित्र पाहिलं तर आई वडिलांचं ज्यावेळेस तुमची साथ सुटली अगदी लहानपणी, त्याच्यानंतर तुमच्या मामांनी तुम्हा तुमचं संगोपन केलं किंवा तुम्हाला सांभाळलं, तर कशा पद्धतीचं ते आयुष्य होतं आणि त्यातून निघून आज इथपर्यंतचा प्रवास कसा वाटतो?
ज्यावेळेस माझ्या आईवडिलांची झाली मृत्यू झाली, त्यांच्या मृत्यूमध्ये फक्त सहा महिन्याचा फरक होता. परंतु माझ्या नातेवाईकांनी, विशेष करून माझ्या मामांनी मला त्यांची जाणीव भासून दिली नाही. मी Bhausaheb Firodia high school Marathi medium यामध्ये माझं दहावीपर्यंतचं शिक्षण झालं. नंतर अहमदनगर कॉलेजमध्ये ग्रॅज्युएशन झालं आणि न्यू लॉ कॉलेज अहमदनगरचं, तर तिथे माझे लॉचे दोन वर्ष झाले. तिसरं वर्ष काही कारणास्तव राहिलं माझं, परंतु यांच्या नातेवाईकांच्याच याच्यामुळे, प्रेमामुळे आणि त्याच्यामुळे मला याची हे नाही झाले आणि माझ्या शिक्षणाला आणि त्यांना काही ब्रेक न लागता माझं शिक्षण पूर्ण झाले.
निश्चितच. आणि त्यानंतर तुम्ही निवडणूक लढवली, पहिल्यांदा तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये निवडून गेले. आता साधारणतः एकोणीसशे नव्याण्णव ते आज दोन हजार पंचवीस चालू आहे. आपण पाहतो इथं सातत्याने विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होत असते, कारण मुस्लिम बहुल भाग आहे आणि इथं कोणी जरी निवडून आलं तर मुस्लिम, कारण इथं जातीपातीचं राजकारण होताना आपल्याला दिसत नाही. तर गेले अनेक दिवस लोक विकासाच्या मुद्द्यावर बोलतात, तर इथं खरंच गेल्या पंधरा वीस वर्षात काही विकास झालाय का?
विकासाचं तर आता बघा, सांगायचा विषय असा आहे की ज्यावेळेस मी पहिल्यांदा निवडून आलो होतो त्यावेळेस ग्रामपंचायत होती, तेवढे एवढे फंड्स पण नव्हते, तरी बहुतेक कामे आम्ही केली. त्यानंतर जेव्हा महानगरपालिका झाली त्यावेळेस मी पूर्ण मुकुंदनगर भागाचे एक ब्ल्यू प्रिंट बनवला, म्हणजे एक प्रोजेक्ट बनवला का बुवा आपल्याला ह्या भागामध्ये कोणते कोणते प्रश्न आहे, रस्ते झाले, लाईट, पाणी यासारख्या समस्या मी प्र प्रथमतः पूर्ण वाढवायचं सर्वेक्षण करून जाणून घेतलं. त्यामध्ये माझ्या असं लक्षात आलं की बुवा आपण तीच तीच कामे करण्यामध्ये काय अर्थ नाही, जनतेचा प्र पैसा वेस्ट जाईल. यामुळे आम्ही आधी जन जमिनीखालील कामे म्हणजे ड्रेनेज लाईन आणि पाण्याची पाईपलाईन या कामावर आम्ही भर दिला. आणि मी गर्वाने सांगू शकतो की दोन हजार चारपासनं तर आजपर्यंत मुकुंदनगरमध्ये प्रत्येक घरापर्यंत ड्रेनेज लाईन गेलेली आहे आणि ते ड्रेनेज लाईन गेल्यामुळे मुकुंदनगरचा एकही नागरिक बाहेर शौचालयाला जात नाही. तुम्ही पाहू शकता इव्हन सिटीमध्ये पण काही भागामध्ये ड्रेनेज लाईन नाही आहे, तिथे सार्वजनिक शौचालयाला जातात. तर उपनगरामध्ये तर फार बिकट परिस्थिती. परंतु त्या काळात आम्ही प्रत्येक घरापर्यंत ड्रेनेज लाईन पोहोचवली आणि ज्या इस्लामची शिकवण आहे पाकिजगीची ती मी त्या काळातच पूर्ण करू शकलो, याचा मला सार्थ अभिमान आहे.
निश्चितच आपण जर नगर शहराचा विचार केला संपूर्ण मुकुंदनगर सोडून, तर इथं गेले अनेक वर्ष मोठे पक्ष जे आहेत ते सत्तेत राहिलेले आपल्याला दिसतात, ज्याच्यामध्ये म्हणजे अनेक पक्ष आले, अनेक पक्ष गेले, आपण नाव घेणं या ठिकाणी उचित ठरणार नाही, पण सातत्याने ते कामांबद्दल बोलतात किंवा विकासाबद्दल बोलतात. तुम्ही असं काय वेगळं केलं की लोकांनी अजूनही देखील तुम्हाला लक्षात ठेवलं आहे? किंवा म्हणजे आज आपण पाहिलं की तुमचं शेवटची टर्म दोन हजार चार ते दोन हजार सात
आठ पर्यंत होती.
आठ पर्यंत होती आणि त्याच्यानंतर आज दोन हजार पंचवीस पर्यंत ही लोक तुम्हाला मेंबर म्हणूनच हाक मारताना आपल्याला दिसतात. तुम्ही असं काय वेगळं केलं की तुम्ही लोकांच्या मनामध्ये आजही आहात?
खरं तर पाहिलं तर मी आता सांगताना सांगितलं का ड्रेनेज लाईन केली, त्याचबरोबर मी मुकुंदनगर भागामध्ये जी पाण्याची टाकी आहे ती माझ्या कार्यकाळात मंजूर जाऊन माझ्या कार्यकाळात त्या टाकीला निधी मिळाला. ती गोष्ट वेगळी आहे का ते काम थोडं त्या ठेकेदाराने उशिरा चालू केल्यामध्ये दुसऱ्या टर्ममध्ये चालू झालं, परंतु पाण्याची टाकी ती जी आहे ती मी मंजूर करून आणलेली आहे, माझ्या कार्यकाळात झालेली आहे. त्यावेळेस तत्कालीन जे नगरसेवक होते त्यांच्यासोबत मुंबईला जाऊन आम्ही त्याचे जीवन प्राधिकरणामध्ये त्याचा निधी वर्ग करून घेतला होता. त्यावेळेस संदीप कोतकर महापौर होते आणि ते त्यांच्याच गाडीमध्ये आम्ही बसून तिन्ही नगर चारी नगरसेवक गेलो होतो आणि ते मंजूर करून आली होती. हा तर झाला विकासाचा मुद्दा, परंतु मी ज्या लोकांबरोबर राहतो किंवा जे लोक माझ्याकडे कामं घेऊन येतात, मग तो कोणी असो, जर माझ्या विरोधकांनी माझ्या विरोधात काम केलेलं आहे आणि माणसांनी जरी माझ्याकडे काम घेऊन आलो तर मी त्याचं काम करतो किंवा त्याला मी टाळत नाही किंवा त्याला काही बरं वाईट बोलत नाही. याच माझ्या स्वभावामुळे बरेच लोक मला जुडले गेले व आजपर्यंत असं आहे का मी लोकातील लोकप्रतिनिधी राहिलेलो आहे आणि याच्या पुढे पण राहणार, कारण मी माझी काही वृत्ती बदलणार नाही.
निश्चितच आपण एकंदरीत जर पाहिलं तर जसं की तुम्ही म्हटले की माझ्या विरोधात जरी कोणी काम केलेलं असलं तरी मी त्याची कामं करून दिलेत किंवा करून देणार, इथून पुढे मी माझी वृत्ती बदलणार नाही. तर एक आपल्या शहरातले जे आमदार आहेत त्यांना कुठेतरी आज आपण पाहतोय की शहरात काहीतरी वेगळं चाललेलं आपल्याला दिसतं, किंवा खासदार आहेत निलेश लंके, तर आमदार आणि खासदार यांच्याकडून सातत्याने मुकुंदनगर भागाकडे दुजाभाव केला जातोय असा आरोप नागरिकांमधून होतो, तर त्याबद्दल काय सांगाल? खरंच असं काही घडतंय का?
नाही, मुकुंदनगरला दुजाभाव होतोय यालाच कारणीभूत आपले जे आता सध्याचे लोकप्रतिनिधी आहे किंवा याच्या पूर्वीचे जे माझ्या विरोधात जे निवडून आले ते प्रतिनिधी असू शकतील. कारण आपलं काम असतं का बुवा आपण आपल्या भागातील जे लोकप्रतिनिधी आहे त्यांच्याकडनं कामं करून घ्यावीत, आपल्या भागावर दुजाभाव होऊ देऊ नये किंवा आपल्या समाजावर दुजाभाव होऊ देऊ नये, हे काम लोकप्रतिनिधींचं असतं. याचं मी एक उदाहरण सांगतो का ज्यावेळेस मी न नगरसेवक होतो त्यावेळेस तुकाराम गडाख खासदार होते आणि त्यांच्याकडनं आम्ही मुकुंदनगर भागातील जे गोरगरीब मुलं आहेत त्यांच्या बसण्याला वर्ग नव्हते, ते वर्ग गळत होते, म्हणजे मौलाना आझाद शाळा आणि जाकीर हुसेन शाळा. त्यावेळेस आम्ही प्रत्येक शाळेला म्हणजे एकूण दहा खोल्या मंजूर करून घेतल्या आर सी सी, आणि त्याच्यानंतर एक कम्प्युटर लॅब सुद्धा मंजूर करून घेतली. म्हणजे हे लोकप्रतिनिधीचं काम असतं का आपल्या भागावर दुजाभाव होऊ देऊ नये.
तर निश्चितच याच्यामध्ये म्हणजे खासदार किंवा आमदार जबाबदार नसतात, स्थानिक लोकप्रतिनिधी जबाबदार असतात असं तुमचं म्हणणं आहे.
हा, निश्चित, कारण त्यांचं काम असतं का बुवा आपल्या जे भागातील लोकप्रतिनिधी, चला तुम्ही त्यांचं काम करून द्या किंवा तुम्ही त्यांच्या विरोधात काम करून द्या, परंतु निवडणूक झाल्यानंतर त्या आपल्या भागातील कामाचा पाठपुरावा करण्याचं काम स्थानिक लोकप्रतिनिधींचं असतं. जर ते त्यावर पूर्ण होऊ शकले नाही म्हणजे म्हणजे त्या आमदार किंवा खासदाराचं हे नसून त्या लोकप्रतिनिधीचं आहे, आणि जर एखाद्या लोकप्रतिनिधी काम करून आणलं असेल तर हे त्याचं हे श्रेय आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो की आमदार किंवा खासदार यांच्याकडून दुजाभाव केला जात नाही, तर जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत हे कुठेतरी कमी पडतात असा थेट आरोप शेख मुदस्सर करताना आपल्याला दिसत आहेत. यानंतर आपण जर विचार केला तुमची जी जर्नी आहे, अनेक लोक काय करतात की पराभव झाला की समाजातून नाहीसे होतात किंवा सामाजिक कार्य बंद करतात, वैतागून जातात वगैरे वगैरे. तुमचा पराभव झाल्यानंतरही तुम्ही त्याच ताकदीने कामं करताना आम्हाला दिसता, लोकांमध्ये मिसळताना दिसता, हे कसं शक्य होतं?
कसं असतं, तुमचं विजन असतं, तुम्ही गो कशासाठी काम करता याचं. समजा एखादा गोरगरीब तुमच्याकडे कामं घेऊन आला तर तुमचं इंटेन्शन काय आहे, व त्याच्या मार्फत पैसा कमवणं आहे का त्याच्यामधनं तुम्हाला तो आपल्याला निवडणुकीमध्ये साथ देईल हे तुमचं इंटेन्शन आहे किंवा इतर काही आहे, हेच इम्पॉर्टंट असतं. माझं इंटेन्शन असतं वो आला त्याचं काम करून द्या, नेकीचं काम आहे, नेकीचं काम करत राहा, त्याचं जे हे द्यायचं आहे, फळ द्यायचं आहे ते देव देणारच. कारण जे ज्यावेळेस मी काही नव्हतं, एकही काम केलं नव्हतं, त्यावेळेस देवाने मला प्रथम निवडणूक, दुसरी द्वितीय निवडणूक निवडून दिली. या विचाराने मी काम करतो का माझ्याकडे आलेल्या माणसाचं काम करणं आपलं कर्तव्य आहे. यामुळे मी बऱ्याच लोकांची कामे केली आणि त्याच कामा कामामुळे मी आज सुद्धा लोकांमध्ये आहे आणि याच्यानंतर सुद्धा राहणार.
निश्चितच तुम्ही म्हणतायत की do good and good will come to you, म्हणजे की चांगलं करा, निश्चितच तुमच्या वाट्यालाही चांगलंच येईल अशा पद्धतीची वृत्ती घेऊन तुम्ही काम केलं. तुम्ही म्हणता सत्ता हा साधन आहे, ध्येय नाही. तर निश्चितच म्हणजे जे विरोधक आहेत त्यांचं असं म्हणणं असतं की हा सत्तेत नाही म्हणून असं बोलतो किंवा सत्तेत गेल्यानंतर काहीतरी वेगळी विचारसरणी तुम्ही अव अवलंबू शकता.
वेगळी विचारसरणीचा नाही काही प्रश्न येतो, कारण तुम्ही समाजामध्ये वावरता, त्याच्यामध्ये त्याच्यामुळे तुमचं हे दिसून येतं का भाऊ तुमचे ध्येय काय आहे आणि तुम्ही काय करू शकता. आणि आपलं ध्येय एवढं ते लोकांची सेवा करणं. मला काही राजकारणामधनं काही बिझनेस करायचा आहे किंवा माझे काही दोन नंबरचे धंदे चालवायचे आहे असा काही प्रश्न नाही आहे. देवाने मला माझ्या आईवडिला गेल्यानंतर सुद्धा फार दिलं आणि त्याचं मी हिंदीमध्ये म्हणतात ना भाऊ, फार शुक्रगुजार आहे. मग राजकारणामध्ये माझा काही कमवायचा असा काही हेतू नाही आहे माझा.
निश्चितच राजकारणातून काही कमवायचं नाही, तर जे काही मला मिळालंय ते खूप आहे अशा पद्धतीचं धोरण तुमचं आहे. नगरच्या राजकारणात आपण जर पाहिलं की जातीपातीचं राजकारण असेल किंवा ह्याच्यामध्ये पैशांची एक मुख्य भूमिका असते. आपण नगरमध्ये जर कोणी निवडणुकीला उभा राहायचा ठरलं की आधी येतं की तुझ्याकडे पैसे आहेत का बाबा, किंवा मग पैसे असले तरच निवडणूक लढवू शकतो, अशी एक वृत्ती निर्माण झालेली आहे. आणि या सगळ्या वातावरणामध्ये तुम्ही स्वतःची प्रतिमा एक स्वच्छ नेतृत्व किंवा एक साथ देणारा नेता म्हणून तुम्ही टिकून ठेवलेली आहे, तर मग याबाबत काय सांगाल?
कसं आहे का, हे बरोबर आहे का आजकालच्या निवडणुकीमध्ये पैसा लागतो, लोक पैसे घेतल्याशिवाय काही लोक मतदान करत नाही. परंतु मुकुंदनगर भाग असा आहे का येथे असे पण लोक निवडून गेलेले का जे रिक्षा चालवत होते का जे काही करत नव्हते, परंतु लोकांनी त्यांना प्रेम दिलं आणि त्यांना निवडून दिलं. ती गोष्ट वेगळी का ते दुसऱ्या टर्ममध्ये आले किंवा नाही आले, का येणार आहे का नाही येणार आहे, ते ते भाग दुसरा राहिला. परंतु जी सत्य परिस्थिती आहे का भाऊ पैसा हा निवडणुकीसाठी लागतो, तर तेवढीच सत्य परिस्थिती ही सुद्धा आहे का भाऊ लोक विना पैशाचे पण गरीब उमेदवाराला मुकुंदनगर भागामधनं निवडून देतात, काम करणाऱ्याला निवडून देतात. आणि माझ्या मते का भाऊ यावेळेस जनता मला साथ देईल आणि मला निवडून देईल.
निश्चित आपण पाहतो की एक मोठा काळ उलटलाय. एकोणीसशे नव्याण्णव पासून तुम्ही जी राजकारणाची सुरुवात केली, आज दोन हजार पंचवीस म्हणजे की जवळपास सव्वीस वर्ष या काळाला उलटलेत की तुम्ही राजकारणात सक्रिय आहात. आज आपण जर विचार केला तर तरुण पिढी जी आहे, म्हणजे आमच्यासारखी जी मुलं आहेत, एक पंचवीस वर्षाची, तीस वर्षाची ही जी मुलं आहेत, ही राजकारणापासून लांब पळताना आपल्याला दिसतात की राजकारण नको बाबा किंवा अशा पद्धतीचं एक हे निर्माण केलं जातं. तर तुम्ही अगदी एकविसव्या वर्षी राजकारणात पदार्पण केलं, याबाबत कसं तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे पाहता?
नाही बघा, राजकारणापासून तुम्ही म्हटले का बुवा दूर पळतात, ही चुकीची वृत्ती आहे. तरुणांनी उलट राजकारणामध्ये जास्तीत जास्त यायला पाहिजे, त्यांनी निवडणुकीमध्ये उभं राहायला पाहिजे किंवा निवडणुकी कार्यक्रमामध्ये त्यांनी भाग घेतला पाहिजे. कारण कसं आहे माहिती का, प्रत्येकाला डेव्हलप व्हायचा किंवा आपला भाग सुधारावायचा हा अधिकार आहे आणि त्यांनी ते बजावलाच पाहिजे. ती त्यांची वृत्ती चुकीची आहे का बुवा निवडणुकीपासून ते लांब भागतात पळतात, त्यांनी निवडणुकीमध्ये भाग घ्यायला पाहिजे.
निश्चितच आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की निवडणुकीमध्ये भाग घ्यायला पाहिजे किंवा जे काही राजकारण आहे, राजकारणामध्ये युवकांनी देखील सक्रिय सहभाग घ्यायला हवा. तर निश्चितच युवकांनी खरंच सहभाग घ्यायलाच हवा. आणि त्याचबरोबर आपण आता एक शेवटच्या प्रश्नाकडे जाऊयात. जसं की आपले पंतप्रधान सुद्धा मन की बात करत असतात, तर मुकुंदनगरकरांना किंवा नगरकरांना एक गोष्ट अशी कोणती पण असेल जी तुम्हाला मनापासून सांगावीशी वाटते, ती गोष्ट कोणती असेल? म्हणजे
मी फक्त मुकुंदनगरकरांना मनापासून हीच गोष्ट सांगतो का भो हे जातीपातीचे राजकारण किंवा एका धर्माबद्दल द्वेष पसरून आपल्या धर्मातील लोकांना एकत्र करून काही साध्य करायचं, अशा काही याच्यामध्ये नागरिकांनी पडू नये. कारण इस्लाम हा असा धर्म आहे की ते सगळ्यांना घेऊन चालणार आहे. असा नाही का कोणाबद्दल द्वेष पसरून इस्लाम चांगला आहे असा काही सांगण्याचा इस्लाममध्ये कोणताही हे नाही आहे. तरी तुम्ही इस्लामची जी शिकवण आहे का सगळ्यांसोबत प्रेमाने वागा, सगळ्यांना सोबत घेऊन चला, याप्रमाणे तुम्ही मुकुंदनगरमध्ये पण चला. कारण काय का आज तुम्ही पहा शहराचे राजकारण जर खराब झाले तर जे बाजार आहे तो बंद पडतो. बाजार बंद पडला तर जे हातावर पोट भरणारे, ज्यांचं बहुत दररोजचं जगणं याच्यावर आहे, त्यांचे हाल होतात बिचाऱ्यांचे. आपलं काय, आपण मुकुंदनगरमध्ये राहतो, मुकुंदनगरमध्ये व्यवसाय करतो, हे तर चालत राहणार, पण ते जे लोक शहरामध्ये व्यवसाय करतात त्यांचा पण विचार करायला पाहिजे. विनाकारण कोणालाही हो त्रास दिला नाही गेला पाहिजे. समजा समजा असा भाऊ कोणा एखाद्याला भाऊ मॉब लिंचिंग करून मारलं जातं म मटणाच्या नावावर, याच्या नावावर, ते व्हायला नाही पाहिजे. राजकारण हे गलिच्छ नाही व्हायला पाहिजे, राजकारण हे स्वच्छ व्हायला पाहिजे. भाऊ निवडणूक हे पाच वर्षांनी येते, यावेळेस कोणी निवडून या, पुढच्या वेळेस तू ये भाऊ, हे चाललं पाहिजे. परंतु कोणाच्या पोटा पाण्यावर प्रश्न नाही निर्माण व्हायला पाहिजे. त्यांना सगळ्यांनी एखाद्याने मिळून मिसळून समाजामध्ये राहायला पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
निश्चितच ज्या पद्धतीने तुम्ही सांगता, खरं तर पाहिलं तर आता आगामी महानगरपालिका निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहेत. डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये ते संभाव्य निवडणुका होतीलच.
पण या पार्श्वभूमीवर आपण जर शहरातलं एकंदरीत वातावरण पाहिलं तर कुठेतरी द्वेष निर्माण करण्याचं काम सुरू झालेलं आपल्याला दिसतं, कुठेतरी वेगवेगळ्या मुद्द्यांवरून राजकारण होतं आपल्याला दिसतंय. परंतु ही जी महानगरपालिकेची निवडणूक असते ह्याचा बेस असतो वॉटर, गटर आणि मीटर, म्हणजे की विकासाच्या मुद्द्यावर रस्ते, गटारी, त्याच्यानंतर लाईटचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांवरती ही निवडणूक व्हायला पाहिजे. तर याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, तुम्ही ब- बरोबर सांगितलं का बुवा ही जी निवडणूक आहे ही नगरसेवकाची निवडणूक आहे, ही जी आहे विकासाच्या मुद्द्यावरच व्हायला पाहिजे. परंतु दुर्दैवाने काही लोक समाजात द्वेष पसरून स्वतःची कार्यकाळ चमकवण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु मी तुम्हाला हे सांगू इच्छितो का भो कोणी कितीही काही केलं तर एक जे म्हणतात ना भाऊ ऊपर वाला बैठेला वो सब देखता सही क्या है गलत क्या है, और उसके इंसाफ पे सबने भरोसा रखने मांगता कि भाई आज इसने भाई ऐसा करके बताया बोल तो ये सही होता, ऐसा नहीं रहता. सही गलत की पहचान सब देख रहा है ऊपर वाला, भाई किसके दिल में क्या है और कौन दिल से कर रहा, कौन दिखावे के वास्ते कर रहा, ये भी सब समझ में आता. तो इतना कुछ टेंशन लेने की जरूरत नहीं है, क्योंकि लास्ट मोमेंट पे जो होगा जो ऊपर वाले की मर्जी से जो होगा, जो भी निकाला है.
निश्चितच या ठिकाणी आपण शेख मुदस्सर यांच्यासोबत चर्चा करतोय. अगदी आता शेवटच्या प्रश्नाकडे आपण जाऊयात. तुम्ही देखील ओबीसी प्रवर्गातून म्हणजे इच्छुक आहात की ओबीसीच्या ह्याच्यातून तुम्ही निवडणूक लढवणार आहात प्रभाग क्रमांक चार मधून, तर जनतेने जर पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी दिलीच तर कोणते प्रश्न तुम्ही मार्गी लावणार पुढे?
प्रश्न बोल प्र प्रामुख्याने मुकुंदनगर भागामध्ये आता सध्या पाण्याचा, रस्त्याचा हे दोन प्रामुख्याचे प्रश्न आहेत आणि तिसरा म्हणजे का भो एक रोजगाराचा, कारण येथील तरुणांना म्हणा किंवा महिलांना म्हणा हातात रोजगाराची फार आवश्यकता आहे. मी माझ्या प्रयत्नाने भो मुकुंदनगर भागामधील ज्या महिला आहेत त्यांना जो रो रोजगाराचा जो प्रश्न आहे तो सोडवण्याचा प्रयत्न करेल. तरुणांना जे शासनाच्या विविध योजना आहेत त्याच्यामध्ये त्यांना काही लोन प्रकरणं असतील त्याच्यामध्ये त्याचे मार्गदर्शन करून त्यांना रोजगाराचे संधी उपलब्ध करून देण्याचे माझे जास्त प्रयत्न असेल. आणि दुसरं, मुकुंदनगरची जी पाण्याची टाकी माझ्या कार्यकाळात मंजूर झाली होती त्या पाण्याच्या टाकीसोबत त्याला आहे ना खाली एक स्टोरेज टाकी होती आणि ती स्टोरेज टाकी आणि पंपिंग स्टेशन सुद्धा मंजूर होतं. ते का झालं नाही हे मला माहीत नाही, परंतु ते करल, कारण ते झाल्यानंतर मुकुंदनगर भागाला पूर्ण घराघराला दररोज पाणी येईल आणि ते करण्याचे माझे प्रयत्न असतील.
निश्चितच या ठिकाणी आपण माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक यांच्यासोबत बोलत होतो आणि अत्यंत म्हणजे जुना अ, व्यक्तिमत्व, जुनं म्हणण्यापेक्षा अगदी एकोणीसशे नव्याण्णव पासून अ, राजकारणामध्ये सक्रिय असणारं ते व्यक्तिमत्व आहे आणि अनेक प्रश्नांवरती त्यांनी आज आपली अ, नजर टाकलेली आहे. निश्चितच अ, तुम्हाला अ, आगामी निवडणुकीसाठी आम्ही you twenty four न्यूजच्या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि एकंदरीत प्रेक्षकांना हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.